विनंती करतो आणि ईश्वराला प्रार्थना करतो की हे ईश्वरा, या जगामध्ये स्वर्ग आहे का नाही मला माहिती नाही, परंतु असेल जर स्वर्ग तर त्या स्वर्गामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये अतिशय चांगली जागा आमच्या संतोष अण्णाला द्यावी, एवढीच विनम्र प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबवतो.
ज्यांना पित्र म्हणून आमंत्रित ठेवलेलं आहे त्यांना विनंती आहे आपण घराकडे जावं. जे 13 लोक पित्र म्हणून ठेवलेले आहे आणि पाथर्डीचे पाहुणे यांनी घराकडे जावं. या
सन्माननीय अनुराधाताई या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करते. गेल्या 7 दिवसापासून तसं तर वारकरी संप्रदायातल्या अनेक वक्त्यांचं मनोगत होतं की या निमित्ताने भागवत कथा होणं गरजेचे आहे. 7 दिवस या ठिकाणी मी भागवत कथा केली, त्यावेळेस अनुभवलं की संपूर्ण गावाचं किती प्रेम आहे. या ताई.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या उक्तीप्रमाणे आमच्या संतोषदादाचं कार्य समाजासाठी होतं. आम्ही सगळं अहिल्यानगरकर सुद्धा या दुःखात सामील आहोत. आज या ठिकाणी या न्यायाला वाचा फोडणारे महाराष्ट्राचे नेते आदरणीय मनोजदादा आणि आपला आवाज सगळ्या जगापर्यंत पोहोचवणारे मार्गदर्शक सुरेश अण्णा धस यांनी जो काही न्यायासाठी प्रयत्न आहे त्याच्याबरोबर आपण सर्वांनी मदत केली आहे. आणि सर्वांना एकच माझी कळकळीची विनंती आहे या श्रद्धांजली निमित्त की